नमस्कार मंडळी, मला कमेंट आली होती की कॉर्न चाटची रेसिपी दाखवा. गरम पाण्यामध्ये अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा मीठ टाकून कॉर्न टाकले. साधारण पंधरा मिनिटानंतर गॅस बंद करून टाकला. एकीकडे लाल शिमला मिरची, पिवळी शिमला मिरची, कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, थोडीशी हिरवी मिरची सगळं चिरून घेतलेलं आहे आणि चवीनुसार मिरची पावडर, चाट मसाला, धने पावडर आणि बटरसुद्धा मेल्ट करून घेतलेला आहे. अर्धा लिंबू चिरून घेतलेला आहे आणि चाळणीमध्ये कॉर्न टाकून त्याचं पाणी काढून टाकलं आणि कॉर्न गरम असतानाच एका मोठ्या बाउलमध्ये ते टाकलेत आणि त्याच्यात एक एक करून लाल शिमला मिरची, टोमॅटो, पिवळी शिमला मिरची, कांदा, हिरवी मिरची, कोथिंबीर सगळं घातलेलं आहे आणि वरून चाट मसाला, धने पावडर आणि मिरची पावडर हे सुद्धा घातलेलं आहे. त्यानंतर बटर घातलेलं आहे आणि लिंबू पिळून घेतलेला आहे. त्याच्यानंतर थोडंसं चवीनुसार मीठसुद्धा वरून टाकलेलं आहे आणि सगळं चमच्याने छान मिक्स करून घेतलं आणि हा कॉर्न चाट सगळ्यांना खायला दिला. खूप छान लागतो, तुम्हीसुद्धा नक्की करून बघा. धन्यवाद. तुम्ही करत असाल तर तुम्ही यामध्ये काय काय टाकता ते सुद्धा मला सांगा, मी सुद्धा ते ट्राय करेन. धन्यवाद.